ताक तर एवढं मस्त असतंय, काय सांगायचं, एवढं तेवढं छान असतंय. आणि आता मस्त जेवूया. काय होतं तुम्ही मला विचारता ना, हे असं घेऊया, असं डोळ्याला हे येते ना तुम्हाला, इथं इथं लावते. तुम्हाला असं वाटतं ना की का आम्ही स्वतः घरात करत नाही. घरात आपण इतकं सागरसंगीत करून जेवत नाही रोज या एजमध्ये. आणि या एजमध्ये तर आपल्याला जेवण चांगलं पाहिजे ना, म्हणून सगळं पाहिजे आपल्याला, भाजी, आमटी, उसळ, कोशिंबीर आणि बाकीचे सगळे व्याप पण आपण सांभाळले पाहिजेत, स्वतःसाठीही वेळ दिला पाहिजे, आनंद पण, मैत्रिणी पाहिजेत, सगळं पाहिजे. म्हणून मेसचं जेवण. उसळ आहे, मस्त आमटी आहे, दुधी भोपळ्याची भाजी आहे, इथे सांडगे आहेत, ही माझी गोळी आहे, भात आहे, दही आहे, इथं कांदा आहे. एवढंच नव्हे तर इथं लोणचं आणि खरडासुद्धा आहे बघा. आणि ताक रोज आपण पितोच विकतचं. त्यामुळे कसं होतं माहिती आहे का, व्यवस्थित सागरसंगीत जेवलं जातं. उगाच आपलं काहीतरी एकटाय म्हणून काहीतरी कर, दुकटाय म्हणून काहीतरी कर. चला आता मस्त जेवायला बसूया. छानपैकी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे काय काय आहे ते. सागर संगीत जेवण करूया. मी इथे एक केळंसुद्धा घेतलेलं आहे, मला रोज एक केळं लागतंच जेवताना. चपाती घेऊया मस्तपैकी. हे बघा, तुमच्यापैकी मला खूप जण असं विचारत असतात की तुम्ही घरी का करत नाही, येऊ का नाही, तेऊ का नाही, असं मला प्रश्न विचारत असतात. मेसचं का जेवता विचारणारे मस्त विचारत असतात. सगळ्या सासवां नंदाच की आमच्या, है की नाही? तुम्ही सगळ्या वाकडं बोलणाऱ्या. तर <clears throat> तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे, हे बघा, जेव्हा आपण दोघं दोघं असतो ना त्यावेळेला आपल्याला वाटतं राहू दे, काहीतरी करूया, काहीतरी जेवूया, असू दे, असं वाटतं. आता दोघंच जण तर आहे, किंवा दोघांपैकी एक असलं एक नसलं की म्हणायचं एकटंच तर आहे, करूया काहीतरी, खाऊया काहीतरी, जेवूया काहीतरी. आणि असं करत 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 हळूहळू तुम्हाला vitamin deficiency व्हायला लागते. एवढंच नाही तर तुमचं मानसिक आरोग्यसुद्धा बिघडायला लागतं. तुम्ही सॅड राहायला लागता, तुम्हाला कशात आनंदच वाटत नाही. तुमचं जेवण खाण चांगलं असेल तरच तुम्हाला आयुष्यात सुद्धा आनंद वाटतो, हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे छान वाटलं कुठंतरी की लगेचच गोळी काढून ठेवली होती ना हो मी मगाशी, कुठे गेली ती माझी गोळी? आहे आहे बघा, हे असं होतं, नाहीतर मी डबल खाल्ली असती. ही पहिलं ठेवून देते इथलं.
म्हणून मी तुम्हाला सांगते, गोळी काढायची आणि ते ठेवून यायचं गपचूप. तर आपल्याला असं वाटतं आणि मग खाण्यापिण्यात हळूहळू हळूहळू आपल्याला डिफिशियन्सी व्हायला लागते. रोज आपण नाही असं छान ना सागरसंगीत जेवत, म्हातारच झालो, वयच झालो, आता कशाला पाहिजे, ढीगभर गोष्टी. पण तुम्हाला एक सांगते, ज्या व्यक्तींचं खाणंपिणं चांगलं असतं त्या दीर्घायुषी पण असतात, त्यांच्या तब्येतीच्या तक्रारी पण खूप कमी असतात, आनंदी असतात, सोशल असतात. कळलं का? ते लोक सोशल पण असतात. आणि ज्यांच्या खाण्यापिण्याच्या तक्रारी आहेत, डाएटिंगच्या नावाखाली जे हे नको ते नको, एवढूसाच भात बास, एवढूसाच भात, समोर एवढं चमचमीत छान छान पडलेलं असते, मला बास एवढंच, माझं वजन वाढतंय, वजन वाढतंय, ह्या नावाखाली जे खाण्यापिण्याचे हाल करून घेतात, तरुण असू देत नाहीतर आमच्या वयाचे असू देत, पुरुष असू देत, बायका असू देत, त्यांच्या मानसिक आणि शारीरिक तक्रारी वाढत जातात. अँझायटी होत राहते त्यांना, vitamin deficiency होते, कधी धडधडच होईल, कधी फडफडच होईल. एक ना अनेक गोष्टी. ही माणसं कधीही आनंदी नसतात. या लोकांना ज्यांचं खाणंपिणं चांगलं नाही ते संकटांशी सामना चांगला करू शकत नाही. ज्यांचं खाणंपिणं चांगलं नाही ते येणाऱ्या सगळ्या प्रसंगामध्ये पळवाट कशी शोधायची एवढंच बघतात, कारण की त्यांच्यात शारीरिक आणि मानसिक ताकद नसते, will power त्यांची कमी असते. नुसतं गोळ्या औषधं खायला पाहिजेत त्यांना, नुसत्या गोळ्या औषधं खायला पाहिजेत, असे कितीतरी आहेत, म्हणजे जवळजवळ भरपूर तसलेच आहेत. डाएटिंगच्या नावाखाली नाटकं. आणि मग म्हणून ह्या सगळ्यांच्या ज्या आजकाल तक्रारी आहेत ना तब्येतीच्या, त्या त्याच्यामुळे आहेत. पूर्वीच्या लोकांचं बघा, खाणंपिणं मस्त असायचं, तब्येती छान असायच्या. तुम्हाला सांगते, आमच्या इथे एक आजोबा होते, शाळेत हेडमास्टर होते. आत्ता 93व्या वर्षी ते गेले. जायच्या दिवसापर्यंत ठणठणीत, ठणठणीत म्हणजे ठणठणीत, सगळ्यांशी येता जाता गप्पा मारून बोलून अतिशय आदराने गप्पा मारणार, छान गप्पा मारणार, आनंदाने राहणार. त्या सगळ्यांच्याकडे आम्ही बघून शिकलो. आणि आजार आला एखादा त्यांना, ते 93 वर्षाचे आजोबा, त्यांना 7-8 महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला, अर्धी बाजूच गेली. हे बघा, शेवटी काही इलाज नाही, 92व्या वर्षी काहीतरी होणारच. कोणाला तरी त्यातनं कव्हर होईल का? नाही. ते 3 महिन्यात कव्हर झाले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित बोलायला लागले, व्यवस्थित बोलायला लागले, पूर्वीसारख्या गप्पा मारायला लागले, घरातल्या घरात चालायला लागले.
सुरुवातीला वॉकर घेऊन नंतर हळूहळू त्यांनी काठी पण सोडायचा प्रयत्न केला. इतके छान होतं ते. पण शेवटी हे बघा, कधी ना कधीतरी माणसाला काहीतरी होणारच. पण त्यांचा म्हणजे म्हणतात ना, मृत्यू हा महामृत्यू. गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा ही माणसं सगळी संतपदाला पोचलेली माणसं म्हणायची आहे ना, कायम सगळीकडे आनंद निर्माण करणार. जायच्या एक दिवस आधी आपल्या गेट टुगेदरमध्ये मित्रांच्या बाहेरगावी गेले होते, तासभर प्रवास करून मित्र गेट टुगेदरला, आणि तिथं अर्धा तास त्यांनी स्पष्ट आवाजात भाषण केलं. ज्यांना पॅरालिसिस झाला होता, जिभेवरून गेला होता त्यांच्या, तर ते सुद्धा म्हणजे ह्याला म्हणायचं पूर्वीचं त्यांचं खाणं चांगलं, पण शेवटपर्यंत त्यांचं खाणं चांगलं होतं. त्यांची सेवा पण घरच्यांनी एवढी मस्त केली ना, खाणं पिणं एवढं छान दिलं त्यांना शेवटपर्यंत की म्हणून मी तुम्हाला हे जे खाणं दाखवत असते ते तेवढ्यासाठी, खा चांगलं खा, चांगलं खा, चांगलं खा म्हणून सांगत असते. मरू दे ते तिकडे डायटिंग कुठंतरी जाऊ दे. सगळ्यात जाड माणसं जी असतात की नाही ती मल्टीव्हिटॅमिन घेऊन त्यांना द्यायला पाहिजे. खरं तर जेवण पण चांगलं द्यायला पाहिजे. ही जाड असतात ते वजन कमी करण्याच्या नादात, बारीक व्हायच्या नादात हो, ते सगळं असलं डाएटचं फूड खातात आणि मग आजारी पडपड पडतात. त्यांना एवढे आजार असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक आजार. बघावं तेव्हा आम्हाला औषध सांगा, आम्हाला औषध सांगा, आमचा गुडघाच दुखतोय, आमचा पायच दुखतोय, आम्हाला चक्करच <laughs> सुरूच यांची. कुठेही गेलं तरी ह्यांच्या आजाराविषयीच ऐकायचं कौतुक. ही शुगरच आहे हे आता सगळ्यांनाच आहे. आता मी एवढी बारीक आहे तरी मला सगळं आहेच की, मग आम्ही काय सगळं ते रडत बसायचं होय. ते त्यांच्या ठिकाणी आजार आजाराच्या ठिकाणी. तर ठीक आहे, मला सांगायचा मुद्दा हा शेवटचा, लास्ट अँड बेस्ट. मी आता जेवणार आहे चांगलं व्यवस्थित, की छान खा, मस्त खा, उत्तम खा, सगळं करून खा. कंटाळा आला एखाद दिवशी स्वयंपाक करायला, बाहेरून विकत आणा आणि खा. आणि समजा तुम्हाला कुठेतरी जायचं गेला, भेळाचा वास आला, मस्त खास वाटलं, खाऊन टाका, आजारी पडायचं नंतर बघता येईल. आहेत का सगळे डॉक्टर्स औषधोपचार करायला. मन चंगा तो कटौती में गंगा. मन मस्त पाहिजे बघा. तिथंच तुम्ही सगळ्या मनाला आवर घालता, मनाला मुरड घालता आणि त्याचा परिणाम सगळा होतो शरीरावर. तुमच्या ह्याच्यात गोळी घ्यायची विसरी.
चला आता मी जेवते, तुम्ही पण बसा जेवायला. छान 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 असं सगळं घेऊन बसा. घरात सगळ्या वस्तू असतात. आता इथं समोर शेव आहे, ती पण घेणार आहे, फरसाण थोडा खाणार आहे, शेंगदाणे थोडे खाणार आहे. सगळं जेवताना एवढं एवढं का होईना खायचं, पण आनंदाने जेवायचं. चला भाजके जवस जेवण झाल्यावर खातो ना आपण. देऊ का? आणायला पाहिजे होतं आणि जास्त कुठं मिळणार आता, पुढच्या वर्षीच ते, आता मिळत नाहीत ते. देते थांबा, त्याच वर्षी एकदाच मिळतात होते. कुठून तरी पुण्यामध्ये हे प्रोडक्शन आहे यांचं, इतकं सुंदर आहे ना. खा, अतिशय छान आहेत, होय की नाही? टेस्टी आहेत. पुन्हा मिळाले तर आणायला पाहिजेत, होय की नाही? एकच 100 रुपयाचे आणले मी, आणि 400-500 रुपयाचे आणीन की नाही. काय जबरदस्त आहे भाजकं जवस, अतिशय टेस्टी. त्याला फक्त मीठ हळद लावलेलं आहे वाटतं, का फक्त मीठ लावलं आहे कोणास ठाऊक. पुढच्या वर्षी 500 रुपयाचे 5 आणते, थांबा पाकिट. जेवण झालं, चला एक चक्कर मारून येऊया बागेत. तुम्हालाही आवडतंय बाग बघायला. मला बाग बघण्यापेक्षा की नाही आत्ता हे असं इतकं सुंदर वाटतं. काय मीच दिसायला लागले काय नाही ना. हे बघा, हे आता की नाही खरं असं बघायचं आहे बघा, खरी बाग अशी बघायची, आकाश आणि हे हे बघा, चुक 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 चुक, हे बघा चुक चुक, हे बघा अशी बाग बघायची. काय सुंदर आकाश दिसते ना, काय सांगू मी तुम्हाला. हे बघा इथं आलेत महाराज कुठेतरी, इथं ओरडायला लागले. हे बघा किती सुंदर, कौन चित्रकार है ये, कौन चित्रकार वाला है, सगळं नजारा आहे हा, मस्त ना, फार छान. म्हणता बाग दाखवा, बाग दाखवा, होय की नाही? तुम्हालाही आवडते की नाही बाग दाखवा. काय फुलं, काय चुक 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 चुक. चला मस्त. माझ्या गवती चहाची कुत्र्यांनी सगळी वाट लावून टाकली, बसून बसून खाऊन खाऊन. हे बघा सगळं खाल्लंय. कसं आता हा गवती चहा वापरायचा, फार खातात गवती चहा. निसर्गाचं सौंदर्य अप्रतिम, हेच खरं. ऊन असू दे, एक दोन झाडं असली ना तरी ते सौंदर्य अप्रतिम. दोन फुलं, दोन झाडं, हे बघा किती छान आहे की नाही. कौन चित्रकार है ये, कौन चित्रकार. चला उद्या भेटूया परत. हां.